ही मोठी जुडी मी कोथिंबीरची आणली. ही साठवून कशी ठेवायची, 3 आठवडे महिनाभर साठवून कशी ठेवायची ती आज मी दाखवते तुम्हाला. त्यासाठी बघा, ही कोथिंबीरची देठं आहेत ना, हे इथून कापून घ्यायची, हे फेकून द्यायचे. आणि आता कोथिंबीर कशी निवडायची ती पण दाखवते तुम्हाला मी. कोथिंबीर घेतली आपण, आता इथून तोडायची, त्याला कवळीच आहे बघा, इथून तोडायची अशी. अशी सर्व निवडून घेते मी. हे बघा, मी सर्व कोथिंबीर निवडून घेतली. त्याच्यात अशी पिवळी झालेली पानंसुद्धा ठेवली नाहीत. हे बघा, अशी पिवळी झालेली पानं असतात तीसुद्धा ठेवली नाहीत. सर्व व्यवस्थित निवडून घेतली. आणि हे बघा, हे पालापाचोळा काहीतरी असतो ना इथे याच्यामध्ये, तो पण ठेवला नाही. काय भाजीचं आहे बघा, आता इथे चवळीचं, हे चवळी पण निघाली याच्यामध्ये, चवळीची भाजी, ती पण कोणतं गवत वगैरे ठेवलं नाही काय काही नाही, व्यवस्थित निवडून घेतली. आणि आता बघा, एक डब्बा घेतला आहे मी, त्याच्यात पेपर टाकला आहे, वर्तमान पत्र टाकलं आणि त्याच्यावर टिश्यू पेपर ठेवला बघा. आणि ही कोथिंबीर अशीच आपल्याला ठेवायची, अगदी सुकी कोथिंबीर आहे ही, अशीच ठेवायची आपल्याला. त्यावर जेव्हा आपल्याला लागेल त्यावेळेस काय करायचं, थोडी कोथिंबीर काढायची आणि धुवून मग वापरायची, बिना धुतल्याशिवाय वापरू नका असं. आणि हे असं झाकून ठेवायचं बघा. 3 आठवडे ते महिनाभर एकदम चांगली कोथिंबीर राहते. हे बघा, मी ह्या डब्यामध्ये 10 दिवस झाले कोथिंबीर ठेवून, जसून तशी आहे बघा. आणि ही आज कोथिंबीर आणली मी. आता याच्या मी वड्या करून टाकेल आणि ती कोथिंबीर त्याची ती स्टोअर करून ठेवेल, साठवून ठेवेल ही. आता याला मी झाकण लावते आणि फ्रीजमध्ये ठेवते. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.